करोडपती.
अरे हिरा, ए, माझा आहे, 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 माझा आहे.
हिरा गावला करोडपती. माती खड्डा काढताना तर भात आमटी शिरा वाटा लागल्यात बघा पप्पा.
गार्डन मध्ये बसल्यासारखं वाटतं.
तर आमची पिकनिक चालू झाली बघा आता. हे बघा आम्ही आवरा आवरा हात हलवा.
आता वाजले 6:30 आणि आज घरी कोण आले बघा, साप आलता. सापाचं पिल्लू आहे, मोठा आहे पिल्लू. तर आम्ही हाता एवढा आहे हा पूर्ण आपल्या. आणि आम्ही भेद भेद म्हणजे मम्मीनं समोर पिशवी ठेवून काठीनं त्या पिशवीत आत जायला लावलं आणि पिशवीत आत गेलं. मग आम्ही पिशवीत बांधून ह्या पिशवीत ठेवले. अजून एक आत पिशवी आहे, त्याच्या आत आहे. सो आता आम्ही सोडायला चाललोय. चला, सगळीकडे अंधार आहे, सगळी झोपतात. ठीक आहे, आणि आम्ही चाललोय साप सोडायला अंधाराच. हे बघा साप. तुला कसा दिसला साप?
पाय धुवायला जात
तिकडं कुठं होता?
तिथेच बाबाच्या कपड्याजवळ जायच्या आत यायच्या अगोदर म्हणलं.
हां, पटकन. हा तसंच करायचं. आणि ते ॲडन आपलं अडवतंय, पण ॲडन इकडच्या रूममध्ये होतं, दिसलं नाही.
ॲडमला दिसलं नाही त्याचा Colour.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही चाललो आहे परत एकदा शेतामध्ये. जसं तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं, तर आज सगळेच फॅमिली जाणार आहे. आम्ही चौघच जाणार होतो, पण अचानक प्लॅनिंग केलं की सगळेच जाऊया. सो त्यांनी सगळे रेडी व्हायला लागल्यात, पण मम्मी त्यांनी पप्पा आणि मम्मी पुढे गेल्यात. आम्ही दोघं चाललो आहे. काल नर्सरीमध्ये गेलो, तुम्हाला सांगितलेलंच. ते नर्सरीमधनं झाडं घेऊनच जायच्यात. तर गाण्याला फोन केला आहे, गाण्या यायला लागला रिक्षा घेऊन. मग आम्ही झाडं भरणार आणि थोडं खाऊ पण घ्यायचं आहे. काय काय घ्यायचं आहे तुम्हाला सांगतो पुढं. तर झाडं भरणार आणि मग ह्यांना घेणार आणि इथून डायरेक्ट शेतात जाणार आणि शेतात झाडं लावायचं, परत शूट होणार, सगळं काय काय मजा मस्ती होणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल, कंटिन्यू बघत राहा. प्लेटा घ्यायला आलो गाईज. आता आम्ही ढोकळा आणि समोसा घ्यायला आलोय. आलोय इडली घ्यायला पार्सल. तर आता गण्या पण आलाय आणि याला आम्ही सांगितलेलं नर्सरीत आहे, पण ह्यो आमच्या इडलीच्या वासावरती इथून थांबलाय. <laughs> चालू आहे नर्सरीमध्ये आणि हे झाडं घेऊन जाणार आहे. ॲक्च्युलीमध्ये आम्हाला पूर्ण जेवढं शेत आहे तेवढं लावायचं आहे, पण आता पुढच्या बाजूला न्यायचं आहे तेवढ्यासाठी. सो चला आता आम्ही तिथं रिक्षा पार्क केल्या आणि हे झाडं आपण पटपट पटपट हे करूया. चला, ही नर्सरी आहे आणि ते झाडं आम्ही काल बघून गेलतो. आता गण्याला दाखवतो, कारण गण्याला जास्त कळते यातलं झाडामधलं. झाडांचा डॉक्टर आहे तो. या गण्या हे वाली सांगितले 100 रुपये, 80 रुपये. तर हे 80 रुपयाला एक झाड आहे. 40 झाडं नेणार आहे टोटल. तर किती झालं कमेंटमध्ये सांगा. आणि मेन म्हणजे आम्हाला सगळे झाडं भरून तर आम्हाला जायचं आहे कुठं, घरी जायचं आहे. घरून त्यांना घ्यायचं आहे आणि तिथून मग जायचं आहे. आम्ही इडली वगैरे सगळं पार्सल घेतले. टोटल 40 झाडं काढल्यात. ते बघा गाड्यावर ठेवल्यात. आता गाडा तिकडे रिक्षापर्यंत नेणार वाढून आणि घेऊन जाणार सगळे. ऑटोमध्ये भरणार आहे आणि निघणार. हे बघा या गाड्यातनं आणल्यात. ह्यांना आणले म्हणून सोपी झाले, अर्धे तिथं उभा आहेत.
तर तुम्ही बघितलं सकाळपासनं घरात काय चालू आहे. आता शेतात गेलेत आई बाबा, सकाळीच गेलेत आणि आता आम्ही जाणार आहे. झाडं वगैरे सगळे आणलेत आणि आता रिक्षात ठेवलेत सगळी झाडं. आणि आता मी गणेश भैया, सिया आम्ही रिक्षात जाणार आहे आणि मग बाकीचे जे आहेत ते गाडीने येणार आहेत. तर चला आता जाऊया आणि शेतात काय काय होतं. आज मस्तपैकी झाडं लावणार आहेत शेतात. तर चला दाखवते अजून काय काय होतंय ते.
खाणं पिणं अजून झाडं लावायचे, कसं कसं मॅनेज होते काय. 10ला सांगितलेलं पण आपल्या एक गाणे आला बघा. नाव काढत पण आला बघा. तर आलं का 1-1 किलो चिकन 65 एका टायमाला घेतली ती. 1 किलो कोण कोंबडी पण घेणार नाही. अनन्या कशी बसल्या झाडाच्या ह्याच्यात आणि तिकडे सिया पण आहे मागे. आणि ही पेटी बघा, झाड केस बघा गण्या गण्या कसा हसते बघा. सो एवढे जण आम्ही असं असं अडचणीत असले. थांब थांब थांब, मी पण बसतो पलीकडे. मला माहित आहे माहित आहे माहित आहे तू पुढे घेणार. हे रे दोरी ही हे बघा कसं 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 बसवले. दोनच ऍडजस्ट होत होते, एक सिया मागं बसल्या आणि इथं सियाला सकाळी स्कूटीवर जा म्हणलं तर म्हणले नाही रिक्षात यायचं आहे. मजा आली काय? लय मजा आली झाडात. मला
गार्डन मध्ये बसल्यासारखं.
ये उतरा. ऊन लागू नये म्हणून काय तर जुगाड बघायचं. घरात विसरला रुमाल तर घेतला आता टावेल बांधून. आणि तिकडे बघा अनन्या पण हा ओढणीने गुंडाळले. आणि आम्ही टेप टाकलाय आणि एक एक फुटावर झाडं लावणार आहे. त्यासाठी फक्के लावून घ्यायले. त्या जिथं फक्की टाकले तिथं खड्डा करणार आणि लगेच खड्डा पूर्ण करणार एक लाईन आणि मग झाडं करणार लावणार. भात आमटी शिरा वाटा लागलेत बघा पप्पा. हो तुम्हाला काय बाहेर आहे नको आहे, जावा मग घरी. बघा पहिलं झाड लागलं आहे टाळ्या. हे या दोघांचं काम चालू झाले झाड लावायचं आणि मी ना पहिला खड्डा काढून दिला त्यांना, त्यामुळे मी थांबलो इथे साईडला. काय रिक्षावाली, तुम्ही रिक्षावाला बघितला, हे रिक्षावाले दोघांना झाडं लावायचं काम आणलं. काय जात आहे बिचारांना पाणी देतो.
किती तास झालं पाणी काय सांगू.
अरे पोपट थांब आता लय पोपट. तर काय बघा 5 मिनिटात पाणी आणले. तर आमची पिकनिक चालू झाली बघा आता. हे बघा आम्ही अर्धे झाड लावले तिकडे एक लाईन आणि आता सगळेजण इडली सांबर आणि चटणी खायला लागल्यात. इकडे गण्या पण बसला, इकडे पप्पा अतुल बसल्यात आणि इकडे मम्मी आणि अनन्या वाढाल्या आणि इकडं विहानला चारायचं काम चालू आहे. सिया नदी व्हायला लागले तोंडातनं सियाच्या. इडली सांबर आवडत त्यामुळे समोसा आणलाय. आणि सिया काय म्हणत्या,
तू बोल काय काय.
तर सियाकडे मेंदूवडा आहे, इडली आहे. मेंदूवडा आत कर सिया पडते बघ, इडली मेंदूवडा.
मेंदू नाही, मेंदू.
आणि मेदूवडा.
गण्या असा आलाय मेंदू म्हणल्यावर. आणि तिकडे बघा विहानला चारून आता ती दिदी पण बसली खायला. आता झाडांसाठी पाणी मारतो. किती भारी शूट सर आहे यांचं आईवरनं.
कसं वाटतंय?
हे मस्त वाटते गावरान, स्वतःच्या शेतातलं स्वतःच पाणी मस्त वाटते.
अरे अरे बस बस.
आम्ही झाडं नेऊन द्यायला लागलोय. इकडची साईड पूर्ण झाली आहे, पण इकडे जरा भुसभुशीत होती माती आणि आम्हाला वाटलं इकडची आहे, कारण काल इकडं आम्हाला लई सतवलं नाही माती खड्डा काढताना. तर आता गेलं तर इथं अजून दोनच खड्डे चालू आहेत, कारण की इथं चांगली चिकट माती झाल्या. आणि हिचं काय सुरू आहे बघा तुला करायचं. चला आता आपण जाऊ झाडं द्या. अरे सिया मागे सिया आहे की दिसलीच नाही. आणि सियाचं दाखव, सिया पण आम्हाला हेल्प करायला बघा, घेऊन यायला माती. चला या. आले किती गेले जिद्द राहून घरी झुंजायचे झाडे लावून या मातीवर जाणे. बघा किती भारी. तर खड्डा काढून काढून वैतागलोय आम्ही, एवढी खड्डे हात हातही झाले बा. आवरा आवरा, हात हलवा. सगळी दगडं पेसकटली होती, एका जागी ठेवली, कारण की विहान सारखा चाललंय, हो पडायची भीती वाटते म्हणून मध्ये आधी होती दगडं, ते तिथे कडायला टाकली. आता नंतर ते तिकडे कामात वापरता येतात. अरे हिरा करोडपती
ये बल्ले बल्ले. अरे ये माझा आहे, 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 माझा आहे.
तेरा गावला करोडपती. हा भगवान, इतनी खुशी. बघा काम आत्ता कंप्लीट झालं, शेवटचं पाणी मारलं आहे बघा. गाण्याचा अवतार कसा झालाय आमचा, सगळ्यांचा अवतार बिघडलाय पूर्ण. सो हा डिझाईन बिघडलाय. आणि एवढी रात्र झाल्या तरी आम्ही शेतात अजून झाडं लावत होतो. हे शेवटची चार मी लावली, बाकी सगळ्या गण्याने आणि अतुलने लावलं दोघांनी मिळून. सो आता इथे एक बल लावला आहे आम्ही तोपर्यंत उजेड यायसाठी. हे बघा झाडं पाणी वगैरे मारले चांगलं. एवढ्या रात्री आम्ही पहिल्यांदा थांबलोय शेतात. हे बघा सगळेजण आवरावरी सुरू आहे, सगळं भरायचं जायचं आणि चिलटं लय किडं वगैरे यायला लागलेत आता, है ना. बघा आता वाजल्यात करेक्ट 7:30, 7 7:30 ना, हां 7 वाजल्यात आणि पूर्ण कंप्लीट झाले काम.
7, 7, 7:30.
तुम्ही बघितलं आजचा ब्लॉग. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, जे जे झाडं लावायचं आणायचं, जे जे आमचं मजा मस्ती झाले ते तुम्ही बघितलात. सो ज्यांनी ज्यांनी इथंपर्यंत बघितलं त्यांना मनापासून thank you so much. आणि असंच बघत राहा, उद्याचा ब्लॉग पण बघा कंटिन्यू, ह्याच्यापेक्षा पण मजा येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye, good night, take care.